कशामध्ये? आज मी सुरमई फ्राय करणार आहे आणि हे त्याचं शेपूट आणि तोंडाचा भाग आहे, त्याचा रस्सा करणार आणि हे पॉपलेट फ्राय करणार आहे. आज मी सुरमई फ्राय करणार आहे आणि हे त्याचं शेपूट आणि तोंडाचा भाग आहे, त्याचा रस्सा करणार आणि हे पॉपलेट फ्राय करणार आहे. आणि फ्रायला मी हा रिया फिश फ्राय मसाला लावणार आहे. चांगली टेस्ट आहे. हा खरं तर डायरेक्ट तयार आहे, पण मी याच्यात माझेही थोडे मसाले मिक्स करणार आहे. हे मी लाल तिखट घालणार आहे. ह्याच्यामध्ये कलर पण आहे आणि तिखट पण आहे. आलं लसूण पण वापरते, पण मी आज आलं लसूण वापरणार नाही आहे, कारण काय होतं जास्त जळजळ होतं. आज मी या मसाल्यामध्ये पाणी नाही घेतलेलं, आधी पाणी घालून घेत असते मिक्स करून, पण लिंबाणीसुद्धा याला पाणी सुटतं. मी मीठ घातल्यावर अजून पाणी सुटतं. आता हे छान असे लावून घ्यायला. या मसाल्यांना तुम्ही पाणी जरी मिक्स करून घेतलं ना एकत्र करून तरी चालतं. थोडासा पाण्याचा शिपका घेतला आहे मी, एकदमच कोरडं लागलं ते. हे पहा, थोडासा पाण्याचा शिपका घेतला आहे मी याला.
रोज हसायला माणसं.
हे पहा, दोन्ही बाजूनी मसाला लागला. मी याचा रस्सा करणार आहे, तर त्याच्यासाठी हे आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर हे कच्चं वाटून वाटून घेतलेले आणि हे परतून घेणार आहे. त्याच्यासाठी हा घरी केलेला प्रवीण मसाला वापरणार आहे. माझा वर्षाचा दुसरा मसाला असतो तो संपला आहे, म्हणून मी आज हा प्रवीण मसाला वापरणार आहे. ही मी हळद घातली आहे पहिली, हे वाटण घातलेलं आहे. हळद घातली आधी, मग ते वाटण घातलं. आता हे वाटण छान परतायचे. याच्यात हा घरी केलेला प्रवीण मसाला वापरणार आहे, कांदा लसूण मसाला. आणि दोन चमचे हा फिश करी मसाला वापरणार आहे, रिया मसाला. हे मासे मी भारती विद्यापीठवरून घेतलेले, पुणे भारती विद्यापीठच्या समोर. आणि मसालेही त्यांच्याकडनंच घेतलेत. खूप छान मसाले आहेत हे टेस्टला. त्याच्यावरती डायरेक्ट तयार करण्याची पद्धत आहे, पण मी माझं वाटण करून त्याच्यामध्ये हे मसाले वापरते, मग त्याच्यामुळे अजून छान होतात. तयार रेसिपीपेक्षा हे छान होतात. आपण जे घरी मा मसा वाटण करतो त्याचे छान होतात भाज्या. त्याच्यात हे फक्त वापरायचे. हे तुम्ही तुमच्या भाजीनुसार मसाले घ्यायचे, दोन चमचे, तीन चमचे, चार चमचे, असं तुमच्या जेवढी भाजी आहे त्याच्यानुसार ते घ्यायचे. हे पहा, तो मसाला आहे, फोडला आहे मी तो आत्ता. याच्यात मी आता कलरला लाल तिखट घालणार आहे, ते फक्त कलरला आहे, तिखट नसतं आहे. हे पहा, हे मी आमच्या इथं खडकी बाजारमध्ये भेटतं गाडीवरती, तिथून आणलेलं आहे. तसा मी नेहमी आपला तो तयार असतो ना तो वापरते, तो पण दाखवते मी तुम्हाला. हे पहा, इतर वेळी हा वापरते कलरसाठी सुहाना मिर्च पावडर. याच्याने फक्त कलर येतो, तिखट नसतं, काही नसतं, हे मीठ वगैरे काही नसतं ह्याला. हे छान परतून घ्यायचं, पाणी थोडंसं टाकायचं आणि परतून घ्यायचं. हे वाटण छान शिजलं पाहिजे, म्हणजे भाजीला चव पण चांगली येते, गुळमट लागत नाही. हे पहा, यात थोडंसं पाणी सोडते. हा घरी केलेला मसाला मी कधी जास्त वापरत नाही. माझा जो वेगळा वर्षाचा मसाला असतो ना, गरम मसाला वगैरे असतो, लवंगी मिरची, काश्मीरी मिरची कलरला, तो वापरत असते. तो माझा संपला आहे. आता पावसाळा संपल्याशिवाय तो करता पण येणार नाही आहे. पावसाळा संपल्यानंतर तो करणार आहे मी. तो करायच्या वेळेस मी तुम्हाला नक्की व्हिडिओ टाकेल. याच्यावर झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर ते शिजून द्यायचं. आपली भाकरी, भात ते सर्व भाजी वगैरे होईस्तोपर्यंत ह्याला छान मसाला लागतो चांगला. आता मी छान हा इंद्रायणी राईस लावलेला आहे. हा असं गॅसवर पातेल्यात उघडा लावला ना, खमंग पण छान येतो आणि लागतो पण छान. बघा मसाल्याला कसा तवंग सुटला आहे. तर ह्याला अजून मी थोडा वेळ परतून घेणार आहे, थोडंसं पाणी घालणार आहे परत. आपल्या इंद्रायणीला मस्त उकळी फुटलेली आहे. आपला हा मसाला परतून झालेला आहे. याच्यामध्ये मी हे उकळलेलं पाणी घालणार आहे. तुम्हाला किती माणसं आहेत, किती रस्सा हवा आहे हे तुम्ही ठरवायचं. याच्यात बघा आता मी ह्या रस्स्यामध्ये हे सोडणार आहे.
रश्श्याला उकळी आली की ते सोडणार आहे मी. हे मीठ घातलं आहे. मीठ थोडं कमीच घालायचं, मी नेहमी सांगते, खारट झालं तर कोणी खाणार नाही. कमी असलं तर आपण वरनं घेऊ शकतो. उकळी सुटत आली बघा. हे बघा, हे माशाचं तोंड आहे, हे शेपटीचा भाग आहे. हे पहा, याला जास्त वेळ शिजायला लागत नाही, एक पंधरा वीस मिनिटामध्ये शिजून जातं हे. जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटामध्ये शिजतं. आता याच्यावर आपण छान झाकण ठेवूया, गॅस बारीक करूया. हे पहा, हे झाकण ठेवलं. आता मी पंधरा ते वीस मिनिटांनी आपण बघूयात. आपल्या माशांच्या भाजीला छान उकळी आलेली आहे. बा थोडासा मीडियम गॅसवर ठेवायचा, एकदम बारीक पण नाही. बारीक गॅसवर ठेवलं तर भाजीला चव देत नाही आणि ती व्यवस्थित शिजत पण नाही. आणि खूप मोठा गॅस ठेवला तो हा जो तवंग आहे ना हा येत नाही, हा असा कलर येतो, मग ते घरातल्यांना आवडत नाही. मग आपल्या हा माशांची भाजी झालेली आहे बघा. हे बघा, हे असे शिजलेले आहेत. हे पहा, फुटला बघा. हे पहा, मी मासे तळाय तळायला मासे तळायला मी रवा घेणार आहे. आज मी यात कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेणार आहे थोडा. मी कधी घेत नाही पण आज घेणार आहे मी. आणि आपण आधी मीठ घातलेलं आहे माशांच्या मसाल्यात, याच्यात थोडंसं घेणार आहे. हे सगळं असं एकत्र करायचं. माझ्या व्हिडिओमध्ये काही सांगण्यात मागे पुढे होत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगत जा, मी नक्की सुधारणा करेल. जास्त यूज येत नाहीत मला. हे पहा, मी पहिली सुरमई घेतली तळायला. गॅस मोठा केला आहे. मासे तळताना फक्त एका जागीच उभं राहायचं, मोठ्या गॅसवर पलटी मारत राहायचं तीन तीन मिनटं.
एक बाजू आपली छान भाजलेली आहे, आता ही पलटी मारायची. असं तेल उडतं अंगावर, त्यामुळे भीती वाटते थोडी.
अगं, माझ्यासारखे असे लाखो होते ज्यांच्या कधीच कोणाचा दिवा झाले नाही. पण तरी ते लाखो आशेने स्वप्न बघत. कारण त्या प्रत्येकाचं नाव समोर पाहत.
अरे पडलं.
या नावापुढे का आणि त्यालाच न्यायाचं
खालची बाजूसुद्धा अशीच भाजायची. छान खरपूस झालेत. बघा, आपली खालची बाजू पण छान परतलेली आहे. एवढीच परतायची, याच्यापेक्षा जास्त नाही ना, मग ते करपतात. असे हे माझ्या साईडला ठेवायचे, म्हणजे त्यातलं तेल निथळतं. तोपर्यंत आपले पॉपलेट तळून घेऊ. हे पहा, छान क कडक कुरकुरीत झाले. आता ह्याला पलटी मारूया. असे हे आपलं ताट तयार आहे. पॉपलेट फ्राय, सुरमई फ्राय. माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.